पाचवा गेर.
सद्गुरुनाथ महाराज की जय, सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय, रामदास बाबा महाराज की जय.
ओवी घेऊन 5च मिनिटात संपवायचं.
सात नवे हे शस्त्र परी संसार जिने हे शस्त्र.
सार्वजनिक अस्त्र. शस्त्र. आत्मा अवतरित.
सात नवे हे शास्त्र परी संसार जिने शस्त्र.
आत्मा अक्षर ये.
आत्मा अवतरविती मंत्र अक्षर ये. काय म्हणतात, हे शास्त्र जे आहे ना ते सामान्य नाही, त्याच्यामध्ये जे आहे ना ते ज्ञान.
बोलना.
बघा, या आपण आळंदीमध्ये आपण ह्या ठिकाणी बसलेलो आहोत की ज्ञानेश्वर माऊलींनी जे निर्माण केलेले शास्त्र आहे ज्ञानेश्वरी, याच्यामध्ये जे ज्ञान आहे ना ते अमूलाग्र आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला सद्गुरू केला पाहिजे. कारण सातची बोलाचे नव्हे शास्त्र परी संसार जिने शस्त्र. हे जे शस्त्र काय सांगितले, संसार म्हणजे जन्माला येणं आणि मरण. कारण सर्व सुख गोडी शाही शास्त्र निवडी रिकामा अर्ध घटी राहू नको, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर धार
आता आलेले पुढे या. दोन
रीन.
हरिविन. जर तुम्हाला जन्ममरणाचा फेरा चुकवायचा असेल तर खरंच हे नाम घेतलं पाहिजे. कारण आत्मा अवतरविती मंत्र, नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण संकल्प धरुणी राही.
कुठे जाय धरून विजयवृत्ती काढी.
काय सांगितलं, नाम मंत्र जप कोटी जाईल पाप. आता पाप कोणतं हो? तुम्ही किडी मुंगी मारता हे पाप सांगितलं का? हे पाप नाही, हे जन्माला आलेला देह आहे ना. कारण नामासी विमुख तो नर पापिया हरिविन धावया न पवे कोणी.
तो
याच्यासारखा पाप कोणतंच नाही. कारण ह्या नरदेह मिळालेला आहे ना, याच नरदेहामध्ये जर तुम्ही तुमचा उद्धार करून घेतला नाही ना तर तुम्ही पापी म्हणून कोण म्हणतात, ज्ञानेश्वर माऊली हरिपाठाच्या अभंगामध्ये म्हणतात. म्हणून म्हणतात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरी कोण करे.
आता हे जे पुण्य करताना हे पुण्य काय सांगितले, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. म्हणजे पुण्य स्वर्गाची प्राप्ती होण्याची, पण आपल्याला कुठं पाठवलेलं आहे तर मृत्युलोकामध्ये इथे वैकुंठाची प्राप्ती करण्यासाठी. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले जे रुची साच भावे वर्ताया. कारण हा मला सुद्धा मार्ग मिळाला माझे सद्गुरू प्रकाश बाबा दळवी.
वा.
आम्ही म्हणजे लहानपणापासून आम्हाला या आळंदी येथे घेऊन येतात. आणि बघा आता इथे बसण्याची सुद्धा एक संधी प्राप्त झाली सेवा करण्याची, कारण ही मिळत नाही. आणि या आपण सच्चिदानंद श्रीपाद बाबांच्या छत्रछायेखाली बसलेलो आहोत, येथेच फक्त प्राप्त होते.
ते पण शास्त्रात असल्याप्रमाणे. शास्त्रात म्हणजे काय, तर या ठिकाणी जर मिरची तळली तर तुम्हाला ठसका लागेल की नाही, बरोबर?
लाग ना.
परत चिंच दाखवल्यानंतर तोंडाला पाणी येतो. म्हणजे काय होतं, ते नाम आहे ना ते सुद्धा याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. जर ते नाम घेतलं तर तुम्हाला खरोखरच तुमचा उद्धार झाल्यापासून राहत आणि तुम्हाला त्या देवाची प्राप्ती होते. प्राप्ती म्हणजे काय, तुमचा आत्मा, आत्माराम तुम्हाला करून दिला जातो. म्हणून त्याला म्हटलेले की आत्मा अवतरविती मंत्र अक्षरी. जे नाम आहे ना ते साधं नाही आहे. कारण ह्या नामाच्या नाम म्हणजे काय, अमृता होनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा ताबा घेत नाही. म्हणजे अमृता होनी गोड सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला आम्हाला श्रीपाद बाबांनी काय केलेलं आहे तर परिसाहूनही वेगळं बनवून ठेवलेलं आहे. कारण तुम्ही आम्हाला परिस बनवण्याचं साधन दिलेलं आहे. कारण परिस काय करतो, फक्त सोने बनवतो, पण तुम्ही आम्ही सर्व परिसच बनवून ठेवलेले आहे. कारण इथून आहे ना बघा, आपल्या ठिकाणी भरपूर अधिकारी वर्ग आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा जो आनंद संप्रदायाचा प्रचार आहे ना खूप मोठ्या प्रकारे चालू आहे. या ठिकाणी आपल्याला फक्त जन्म मरणाचा फेरा चुकवण्याचा मार्ग सांगितला जातो, बाकी इतर ठिकाणी तुम्हाला अजिबात मिळणार नाही. फक्त परमार्थ करा. परमार्थ हा काय म्हणजे चणे धोरण्याचं काम नाही. खरोखर आपल्याला आत्म्याची प्रचिती यायला पाहिजे. ती कधी येईल तर सद्गुरू केल्यानंतर. तीन प्रचिती, शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरु प्रचिती. गुरूंनी आपल्याला मोटके गुरुमुखे उदय दत्त दिसे, हृदयी स्वयंभूची असे प्रत्यक्ष पाहू लागे तैसे आपाई सया. म्हणजे आपल्यामध्ये जे असणार देव आहे ना त्याची खरी जागृती करून देणारा सद्गुरूकडे मार्ग आहे. म्हणून प्रत्येकाने सद्गुरू करायचे आहे. सद्गुरू नुसतंच करायचं नाही तर करून घ्यायचं की हा मार्ग कशासाठी. बघा, इथे प्रत्येक जण येतो या आळंदीमध्ये, काही लोक असेच जातात, तसे जाऊ नका तुम्ही. तुम्ही सुद्धा देव करून घ्या, देव करून घ्या. देव पहावया आलो तेथे देवाची होऊन ठेलो. तुकाराम महाराजांचं उदाहरण आहे. तसं या ठिकाणी आलेले प्रत्येकाने, कारण हा जो नाम आहे ना साधा नाही. या नामाने या जीवाची बघा बीज भाजणी केली नाही, पुन्हा आम्हा जन्म मरण नाही.
अम्मा.
जो बीज आहे ना, ज्याप्रमाणे त्याचा आपल्याला जर भात आहे, भाताचा तांदूळ काढायचा आहे, बाबांची एकदम सोपी रीत आहे की तो भात आपल्या हातावर ठेवल्यानंतर त्याला फक्त असं एक बीळ मारला ना की त्याचा टरफल बाजूला आणि तांदूळ आपल्या हातावर राहतो. मग याला काही सत्याग्रह घातले पाहिजेत का, की काही बुलडोजर लावले पाहिजेत? नाही, एकदम सोपी रीत आहे. ते नाम आपल्या कानामध्ये कर्णरंध्राद्वारे आपल्यामध्ये प्रेरित झाल्यानंतर आपली स्थिती होतात. कारण काणीचे पेरिले डोलाते उगवले, व्यापक भरिले तोचे हरी.
तोची हरी.
परत सात्विका भरणे रोमांसी दातने स्वेदाचे जीवन येऊ लागे, कापेचो धरावी स्वरूप देखे नेत्री अश्रू त्या भितरी वाहत जाती.
अश्रू स्तब्ध झाला.
म्हणजे अशा अवस्था आहेत ह्या आपल्यामध्ये निर्माण होतात.
स्तब्ध झाला.
ते कधी होतात? ते नाम घेतल्यानंतर.
कंठ
मंत्र अनेक आहेत, मंत्राने फक्त पुण्याची पाव म्हणजे प्राप्ती होते, पण नामाने तुमचा आमचा जीवाचा उद्धार होतो. म्हणून प्रत्येकाने काय करायचे तर हे नाम आहे ना, आता बघा तुम्ही इथून गेल्यानंतर तुम्हाला म्हणजे सापडायला लागेल, पण इथे आल्यानंतर स्वतः सद्गुरू आपल्याकडे धाव होतो की ज्याप्रमाणे म्हणजे हो, पण काय होतं, सद्गुरू आपल्याकडे धाव देतात आणि आपल्याला ते नाम दिलं जातं.
करून घे. ऐसे व्यापक
प्रत्येकाने ते नाम घ्या आणि आपल्या आपल्या जीवाचा उद्धार करून घ्या, एवढं सांगतो.
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव.
आता आम्ही उठतो.